Nashik मध्ये सलग चौथ्या दिवशी गोदावरीची पूर परिस्थिती ही कायम आहे. रामकुंड गोदाचा गोदाघाटाचा परिसर आज देखील पाण्याखाली गेलेला आहे. गोदाघाटावरील अनेक मंदिरांना पुराच्या पाण्याचा आज सुद्धा वेढा आहे. मात्र विसर्ग कमी करण्यात आल्यामुळे कालच्या तुलनेमध्ये पूर पातळी काहीशी कमी झाली आहे. जिल्ह्याला आज सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यातील चोवीस पैकी नऊ धरणं ही ओव्हरफ्लो तर सतरा धरणांमधून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. दरम्यान गोदाघाटावरील सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी.
Nashik मध्ये सलग चौथ्या दिवशी गोदावरीची पूर परिस्थिती कायम आहे. मी आता गोदा घाटावर आहे. आत्ताची ही चौथ्या दिवशीची दृश्य आहेत. रामकुंड गोदा घाटाचा संपूर्ण परिसर आज देखील पूर्णपणे पुराच्या पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जी लहान मोठं मंदि-, मंदिरं गोदा घाटावर आहेत, काल संध्याकाळी गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्यामुळे धरणातून नऊ हजार चारशे क्युसेक वेगानं, अ, पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला होता आणि त्यामुळे रात्री गोदावरीच्या पूर पातळीमध्ये वाढ झालेली होती आणि अगदी दुतोंड्या मारुतीच्या मानेपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी पोहोचलेलं होतं. Nashik जिल्ह्यातली तब्बल सतरा धरणं जी आहेत त्या सतरा धरणांमधून सद्यस्थितीमध्ये पाण्याचा कमी जास्त प्रमाणात विसर्ग केला जातोय, तर नऊ धरणं जी आहेत ती ओव्हरफ्लो झालेली आपल्याला पाहायला मिळतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.